नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गणपती बाप्पा विशेष असं मोदक बनवलेले आहेत, तळणीचे मोदक आहेत. मस्त अशा खूप साऱ्या कळ्या पाडून आपण हे मोदक बनवलेले आहेत. झटपट होणारी रेसिपी आहे किंवा झटपट बनतात मोदक, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे कळेलच. तर आता आपण इथं एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्याच वाटीने बरोबर मोजून आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. दोन्ही पीठं आपण चाळून घेणार आहोत. तर बघू शकताय मस्त चाळून झालेलं आहे पीठ आता, आणि आपण याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहोत. आता इथं गरम तेलाचं मोहन घालत आहे मी, एक दोन चमचे गरम तेलाचं मोहन घालत आहे. तर याच्याने मस्त कुसकुशीतपणा येतो आपल्या मोदकाला. तर मस्त अशी क्रिस्पी कुसकुशीतपणा येण्यासाठी इथं तेलाचा मोहन घालायचा आहे गरम. सगळ्या पिठाला असं लागलं पाहिजे, असं चोळून चोळून लावून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकताय. आणि थोडीशी तेलाची धार टाकून याच्यावर आता आपण एकजीव करून घ्यायचं आहे किंवा पूर्ण पिठाला तेल लावून घ्यायचं आहे, पीठ अडकणार नाही याच्याने. तर दोन वाटी पिठासाठी मला दीड वाटी पिन पाणी लागलेलं आहे या ठिकाणी, तर बघू शकताय त्याच वाटीनं मी पाणी घेतलेलं होतं. तर आता हे प दहा ते पंधरा मिनटासाठी आता पीठ आपण भिजत ठेवणार आहोत. तर इथं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, पाठचा भाग तुम्ही काढू शकताय, मी काढलेला नाही, तसाच वाटून घेतलेला आहे मिक्सरला. मिक्सरला असं बारीक करून वाटून घ्यायचं आहे हे खोबरं. मिक्सरला मस्त असं वाटून झालेलं आहे. तर आता इथं आपण एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे. घरचं बनवलेलं तूप आहे हे माझं. एक चमचा घट्ट असलेलं तूप टाकून घ्यायचं आहे, पूर्णपणे तूप वितळू द्यायचं आहे. मग याच्यामध्ये एक चमच्याच्या जवळपास आपण खसखस टाकणार आहोत. खसखसाने मस्त अशी चव येते मोदकाला. तर इथं खसखस टाकून घ्यायचं आहे. अर्धा मिनटं याला असंच फ्राय करून घ्यायचं आहे किंवा तेलात तळून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर आता आपण याच्यामध्ये खोबरं जे वाटून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि एकजीव करून घ्यायचं आहे. खोबऱ्यामधला आपला ओलसरपणा गेला पाहिजे असं आपल्याला परतून घ्यायचं आहे किंवा परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि याला सुकं सुकं करून घ्यायचं आहे खोबरं. एक दोन मिनिट परतलं की दोन मिनिट हे खोबरं सुकं सुकं होतं. तर इथं जेवढं आपण खोबरं वाटल्याच्या नंतर मोजून घ्यायचं आहे, ज्या वाटीनं आपण खोबरं मोजून घेतलेलं आहे त्याच्या अर्धा आपल्याला गूळ टाकायचा आहे याच्यामध्ये. गोडाचा प्रमाण कमी जास्ती करू शकताय तुम्ही. तर जेवढं खोबरं आहे आपल्याला आपलं वाटलेलं त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घालायचा आहे याच्यामध्ये. तर एक वाटी मिश्रण होतं इथं खोबऱ्याचं वाटलेलं, तर मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे या ठिकाणी. तर आता एकजीव करून घ्यायचा आहे. गूळ फक्त वितळू द्यायचा आहे आणि वितळल्याच्या नंतर एक दोन मिनिट आपल्याला याला सतत परतत राहायचं आहे, म्हणजे घट्टसरपणा येईपर्यंत त्याच्यामधला ओलसरपणा गेला पाहिजे. मग आपलं मिश्रण रेडी झालं म्हणून असं समजू. तर बघू शकताय मस्त असं परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम लक्षात असू द्या, मीडियमच ठेवायची आहे आपल्याला. बघू शकता इथं दोन मिनटं परतल्याच्या नंतर गूळ वितळल्यानंतर तर इथं सुकं सुकं झालेलं आहे. गॅसची फ्लेम आता बंद करून घ्यायची आहे आणि आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर अजून थोडंसं घट्टसरपणा येतो. पीठ आता आपलं भिजून झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत आपण. गोळे अगोदरच करून घेतले की पारी लाटायला आपल्याला सोपं जातं, तर फटाफट होतं थोडक्यात काय. तर असे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. गणपती बाप्पाच्या पाया वगैरे पडायला कोण आलं तर प्रसाद म्हणून देऊ शकताय असं, आणि अगोदरच बनवून ठेवू शकताय असे मोदक. तर आता इथं आपण पारी लाटून घ्यायची आहे किंवा जसं आपण फुलका लाटतो तसं लाटून घ्यायचं आहे. जास्त जाडसर पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजमध्ये लाटून घ्यायचं आहे. आणि भरण्याची पद्धत मी दाखवते, दोन प्रकारे भरून दाखवते मी तुम्हाला. तर आता इथं मी हातावर कसं ब भरायचं मोदक ते दाखवत आहे. तर सारण आता आपल्याला जेवढं घालायचं तेवढं घालू शकताय. आणि आता इथं मस्त असं सारण मी भरत आहे. तर आता तीन बोट आपले जे अंगठा, अंगठ्याच्या बाजूचा आणि त्याच्या बाजूचा जे बोट आहे त्या तिन्ही बोटाने असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला दुमड घालून घ्यायचे आहे किंवा घडी मारून घ्यायची आहे या मोदकाला. प्रत्येक अशा कळ्या व्यवस्थित पडल्या पाहिजे, खालूनपासून वरीपर्यंत असं प्रेस करायचं आहे आपल्याला. तर बघू शकताय व्हिडिओत कसं मी करत आहे, त्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करा, नक्की कळ्या व्यवस्थित पडतील तुमच्या, मस्त असे मोदक रेडी होतील. तर अशा पद्धतीने नक्की बनवून ट्राय करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. तर आता इथं मी मस्त असं प्लेट पाडून घेतलेले आहेत किंवा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि सगळी बाजू अशी एक जागी केलेली आहे. आणि वरचा जो नाक नाक असतो त्याचं ते आपण दाबून घ्यायचं आहे किंवा एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे आणि अजून आणखीन प्रेस करायचं आहे याला, म्हणजे तेलात जेव्हा मोदक आपण तळतो ते सुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर बघू शकताय मस्त असा मोदक आता रेडी झालेला आहे. एका दुसऱ्या पद्धतीचा सुद्धा दाखवत आहे मी.
आता इथं वाटी घेतलेली आहे, त्याच्यावर असा मोदक ठेवायचा. वरनं आपल्याला सारण जेवढं भरायचं आहे तेवढं भरून घ्यायचं आहे. नवशिकींसाठी हे अतिउत्तम टिप्स आहे म्हणू शकताय. तर आता बाजूच्या ज्या कडा आहेत आपल्याला जेवढ्या दुमडून घ्यायच्या आहेत तेवढ्या दुमडून घ्यायच्या घ्यायच्या आणि मस्त असे प्लेट पाडून घ्यायचे आहेत किंवा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थोडंसं हाताला कोरडं पीठ लावा, पीठ जर चिटकत असेल हाताला तर, आणि सगळ्याच बाजूने अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आतमध्ये सारणसुद्धा जास्त भरू शकता शकताय तुम्ही. तर बघू शकताय मस्त असं वाटीत गोळा झाल्याच्या नंतर आपला मोदक आतमध्ये जातो. मस्त असं सारण भरून रेडी आहे आणि आता कळ्यासुद्धा पडलेल्या आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे नक्की ट्राय करा म्हणजे तुम्हाला कळेलच. तर आता बघू शकताय मस्त असं मी गोल करत आहे त्याला आणि वरचा जो भाग आहे तो काढून टाकायचा आहे पिठाचा आणि हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे. दुसरासुद्धा मोदक मी तसाच बनवलेला आहे. खूप साऱ्या कळ्या पडलेल्या आहेत इथं. मी हातावरच बनवते शक्यतो, जर येत नसेल तर वाटीचा वापर करा तुम्ही. तर अशा पद्धतीने मोदक बनवून आता आपले रेडी आहेत म्हणू शकताय. आता इथं तेल मस्त मीडियम गरम करून घ्यायचं आहे आणि आता सर्वात सगळ्यात महत्त्वाची टिप्स याच्यामध्ये म्हणजे तेल आपलं कडकडीत धुरवट्यापर्यंत गरम करून घ्यायचं नाही, मीडियम गरम करून घ्यायचं आहे. आणि सगळेच मोदक मी याच्यामध्ये एकदाच सोडून घेणार आहे. वेळही वाचतो आणि एक कलरचे तळले जातात आपले मोदक, म्हणून शक्यतो सगळेच मोदक एक एकत्रच तळून घ्या. तर सगळेच मोदक आता मी याच्यामध्ये सोडून देत आहे. बघू शकताय मस्त कलर येतो एकसाथ तळल्याच्या नंतर आणि गणपती बाप्पाच्या समोर ठेवलात तर एकसारखे मोदक दिसतील. तर मस्त असे तळत आहेत. एक दोन मिनटं याला हात लावायची गरज नाही, कारण हात लावला तर फुटू शकतात मोदक किंवा चमचा लावला तर फुटू शकतात. तर शक्यतो एक ते दीड मिनटं झाल्याच्या नंतर मस्त असं चमचा लावून उलटपुलट करून एकसारख्या रंगामध्ये तळून घ्यायचे आहेत मोदक आपले. तर आता बघू शकताय मस्त असं मी उलटपुलट करत आहे. चमच्याने उलटपुलट करत करत आता आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. बघू शकताय सुरुवातीपासून शेवटपर्यंत सात ते आठ मिनटं लागले आहेत मला मोदक तळायला. मस्त असे मीडियम गॅस करून आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत तळले जातील. आता मस्त आता आपले मोदक तळून झालेले आहेत. आता आता आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया याला. तर बघू शकताय मस्त असे अप्रतिम चवीचे मोदक आता रेडी झालेले आहेत. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच आणि झटपट होतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.